मित्रांनो नमस्कार. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे पत्रे खोलताना किती उशीर लागतोय, त्यामुळे तो व्हिडिओ मोठा होत होता. तर आपण आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा आता हे जे वरतील्या साईडचे जे पत्रे आहेत ते खोलायचे आणि त्याच्यावरती जे दगड ठेवलेले आहेत ते आता मी खाली टाकू राहिलो आहे. तर आता हे दगड का ठेवले होते का ज्यावेळेस इकडचे पत्रे बसवले, आता जे जुने पत्रे दिसते आहे पत्रे बसवले पण त्याच्यावरती वरंडी नाही घातली आणि जेव्हा हवा यायची किंवा मोठं वादळ यायचं, आता ही मळ्याची वस्ती त्याच्यामुळं कसं आहे सगळं मोकळं आहे आणि जेव्हा ती हवा यायची मोठी त्यावेळेस हे पत्रे हापकायचे, कारण याचे फक्त हुक लावले होते आणि ते पत्रे हापकायचे, जास्त आवाज यायचा. तर मग ते वरतल्या बाजूनं वरंडीत नसल्यामुळे तिकडून आपण दगडं ठेवून घेतले होते. तर आता हे पत्रे खोलायचेच आहे, ज्यावेळेस नवीन पत्रे बसवणार आहे आपण त्यावेळेस त्याच्यावरती आता वरंडी येणार आहे, ते पत्रे मोकळे नाही राहणार. त्याच्यामुळं जर मळ्यातली वस्ती असेल किंवा आपण जास्त टेकाडावरती किंवा आपल्या घराला किंवा आपण जे पत्र्यांची हाईट देतो घराची ती जर जास्त असेल तर त्याच्यावर वरंडी घालणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे आमच्या जे पत्रे मी खोलितोय त्याची हाईट काही जास्त नव्हती, ती फक्त 6-6.5 फूट खालून जर पाहिलं तर तेवढीच हाईट होती, त्याच्यामुळं जास्त पत्र्यांचा काही आम्हाला धोका नाही झाला, पण भीती होती. कारण पाठीमागच्या वर्षी जेव्हा जास्त पाऊस आला ना खूप मोठा, तर बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये एकदम लांब तिथं एक छोटंसं ते मकाच्या बाजूला आहे ना एक छोटंसं शेड दिसतं पत्र्याचं, ते पत्रे डायरेक्ट उडून आमचा खालती लवाळ आहे, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर असं समजा तुम्ही, तर ते पत्रे उडून गेले होते इतक्या लांब, इतक्या लांब ते पत्रे उडाले होते. कारण तो पाऊस, ते वारं एवढं बेकार होतं कस म्हणजे मोठमोठे झाडं पडले होते आमच्या गावातले. मग आम्हाला पण लई भीती होती. मग त्यावेळेस ते जे मोठाले दगडं आहे ना ते दगडं आम्ही वरतल्या बाजूनं ठेवून घेतले होते का पत्रे उडू नये म्हणून. पण वरंडी घालणं महत्त्वाचं होतं. तर बघा आता जे नवीन बांधकाम होणार आहे त्याच्यावरती तुम्हाला वरंडी पण दिसेल, कारण आता कसं आहे नवीन बांधकाम म्हणजे जुनं बांधकाम जुनं काम राहते ते ज्यावेळेस आपण करीत राहतो, ज्यावेळेस नवीन बांधकाम करीत राहतो ना त्यावेळेस ते काम जर पूर्ण झालं ना तर बरं राहते, नंतर ना ते काम मागं पडून जात आहे. म्हणजे ज्यावेळेस आता आम्ही इकडची पडवी बांधली ना त्याच वेळेस जर वरंडी झाली असती ना तर बरं झालं असतं, पण ती मागं पडून गेली ना आतापर्यंत ती झालीच नाही. आता नवीन घर बांधतोय आणि त्या नवीन घरावर वरंडी आत्ताच करणार आहे, कारण ती जर परत राहून गेली तर परत तशीच राहून जाईल, त्यामुळे ती आम्ही तशी ठेवणार नाही आहे. आता यावेळेस जर काम झालं का आपल्याला व्हिडिओ पाहायला भेटेल, ती वरंडी पूर्ण होऊन जाणार आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे कमीत कमी एक नट खोलायला म्हणजे किती वेळ लागतोय बा, 2-2 3-3 मिनटं एक नटाला लागत आहे. आणि हे जे जुने पत्रे आहेत हे साधारण 2.5 ते 3 फूट रुंदीचेच पत्रे, म्हणजे जास्त रुंद नाही. आत्ताचे जे नवीन पत्रे ते जास्त रुंद आहे, त्याच्यामुळे ना यांना हुक जास्त बसेल आहे आणि हुक जास्त बसेल असल्यामुळे खोलायला पण टाईम लागतोय. आणि जिथं हुक नाही आहे ना तिथं तारीना पण बांधलेले, मग ती तार कट करायला पण जास्त वेळ, म्हणजे प्रत्येक जिथं हुकाची गरज आहे तिथं तारीना बांधलेले. आता ते आपल्याला पुढं व्हिडिओमध्ये कळलंच पुढं तारी बांधलेली कसं कट केलं आहे. त्यामुळे ना हा व्हिडिओ जास्त मोठा होऊन गेला, म्हणजे जेवढा वेळ लागला खोलायला तेवढा मोठा होऊन गेला हा व्हिडिओ. तर बघा आता इथं ना आपलं जे नट खोलायचं काम आहे ते नट खोलायचं काम झालं आहे, म्हणजे आता नट अख्खे खोलून झालेले आहे. आता राहिलं आहे ज्या तारी आहेत त्या तारी कट करायच्या, पाहता मी तारी कट करतोय. जे तारी कट करायचे आहे ना ते बघा आता ही जी खालती लाईन आहे ना इथं सगळ्या तारीच लावेल आहे. आणि वरून पाहिलं तुम्ही वरून आहे ना लाईटिंगची तार जायले वायर, त्याच्यामुळे ना जास्त वर उभं नाही राहत किंवा वर हातबीत करता येत नाही, याची जास्त भीती आहे. आणि लाईट ते आताचा लाईटीचा टाईम राहतोय त्यामुळे लाईट आहे, वर हात करता येत नाही. आता पत्रे खोलायला जास्त टाईम लागल्यामुळं बघा ऊन पण लय पडलं आहे, म्हणजे जवळजवळ 9 वाजले, 9 वाजता बाकी कडक ऊन झाले. कालच्या व्हिडिओमध्ये पहा तुम्ही सावलीमध्ये काम चालू होतं, कारण ती मंदिराची झाडाची सावली पडेल होती. आता ऊन पडल्यामुळे ना जास्त ऊन लागायला लागले आणि नट खोलायला त्रास व्हायला लागला आहे. आता जसं ऊन पडल तसं पत्रे तापत चालतील. आता तारी खोलायला पण टाईम लागत आहे. का टाईम लागतो माहिती तारी खोलायला? त्याच्या तारी ना त्या गंजेल आहे, गंजेल तारी ना जास्त लवकर तुटती नाही, कारण त्या कडक होऊन जायला राहते. आपली जी नवीन तार राहते नरम राहते, ती लगेच पकडीमध्ये दाबल्या दाबल्या कुटका पडतोय. आणि याच्या तारी ना या तारी जास्त टाईट करून बांधलेले पत्र्याला, त्यामुळे पकड घुसायला सुद्धा थोडासा त्रास होऊन जातोय. तर बघ आता इथं आहे ना जवळजवळ आता 2-3च तारी राहायला खोलायच्या, बाकी मग सगळे पत्रे मोकळे होऊन जातील. पत्रे मोकळे झाले का मग वडील खाली वडिलांका एक एक पत्रा द्यायचा आहे. पत्रा पण असा उभा धरता येत नाही, वर नाही करता येत पत्रा, कारण वरती तार आहे त्याच्यामुळे तो वर नाही करता येत.
आणि वडिलांचं लई मदत आहे या कामाला. म्हणजे काय झालं होतं, जे हुक आहे ना, हुक ते तिरपे होईल होते, बसवले तर वर होते पण ते तिरपे होते. तिरपे असल्यामुळे पाहणा बसत नव्हतं. मग वडिलांनी ना मला हातोडी दिली होती. हातोडीचं मागची मागचं पोंगळं ते टाकून ते खोलायचं. बघा आता पत्रे आता खाली घेऊन आले पाहिजे, एक एक पत्रा खाली घेतोय आणि तो इतका गंजेल आहे ना का एकदम जपून हातात घ्यावा लागतोय, कारण ते गंजेलेला धार राहते, त्याच्यामुळे बोटं कापत आहे. तर बघा आता पत्रे पण जवळजवळ भरपूर खोलून आणि खाली होत आले. आता तुम्ही पाहिलं असेल, ही अर्धी बाजू आहे आणि अर्धी बाजू कालच्या व्हिडिओमध्ये होती. म्हणजे काल जेव्हा खोलायला सुरुवात केली ना, त्याच्यात फक्त अर्धी बाजू दिसायची. आणि आज परत ही जी शेवटची बाजू आहे, म्हणजे आपण पूर्वेकडून पश्चिमेकडं पत्रे खोलीत आलो आहे. आता ही शेवटची 2-3 पत्रे बाकी खोलायची. आता वडिलांचं कसं आहे, त्यांना थोडंसं चालायला पण गुडघ्यामुळे त्रास आहे, त्यामुळे ते पत्र घ्यायला खाली उशीर लागतोय. आता याच्यात आहे ना आमचं थोडंसं वडिलांचा अनुभव जास्त आहे, त्यामुळे मला पत्रे खोलायला पण सोपं गेलेलं आहे. तर बघा आता हा जो पत्रा आहे, हा एक पत्रा खाली घेतला का याच्यानंतर अजून एक पत्रा आहे. आता जो शेवटचा पत्रा आहे ना तो जास्त गंजील आहे, कारण तो वरतील्या बाजूने होता आणि तो पत्रा खोलला का मग सगळे पत्रे मोकळे झाले. मग तुम्हाला पुढं दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन पत्रे जे आहेत ते सिमेंटचे पत्रे टाकणार आहेत ते पण दाखवतो, आणि ते पत्रे टाकलेले पत्रे सिमेंटचे का टाकले ते पण तुम्हाला मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर बघा आता हा पत्रा खोलताना ना लक्षात येत नाही म्हणजे कुठं अटकेला राहतो पत्रे, आणि जुनं आहे ना, आता ही भीतीमध्ये होते, त्या भीतीमधून दुसऱ्या पत्र्यांच्या खाली होते, त्याच्यामध्ये थोडेसे हलून वडायला लागत आहे. पत्रे खोलताना त्रास खूप झाला आहे, पण मग कसं आहे, कामाचा आनंद घेत काम केलं का ते काम सोपं होऊन जाते. काम करताना कोणत्या कामाचा आनंद घ्यायचा, ते कामाचा आनंद घेतल्यावर ते काम कसं करायला मजा येते आणि कंटाळा येत नाही, कामं सोपं होऊन जाते. तर बघा एवढे तारे खोलून सुद्धा ना इडली तार लक्षात नव्हती आली, ही शेवटची तार राहिली होती ही लक्षात नाही आली. आता ती तार खोलली का मग पत्रा हा मोकळा होऊन जातोय. आणि पत्रे खोलताना सुद्धा ना आईनं मग चहा दिला होता आम्हाला, मग चहा बी घेतला, वडिलांनी चहा बी घेतला आणि त्याच्यानंतर मग मी परत डबल पत्रे खोलायला गेले. तर बघा आता हा पत्रा वडितोय ना, हा पण पत्रा वरती ना एक हुक अटकेला राहिला, तो आहे ना पायपाच्या तिकून त्या साईडनं होता वरांडीमध्ये, म्हणजे पुढे दुसरं घर आहे ना तिथं वरांडी आहे, मग तिथून काढला तो हुक, तो पत्रा पण खाली दिला आहे. तर मित्रांनो बघा आता आपले ना जेवढे पत्रे होते ते सगळे पत्रे खोलून झाले आणि कालच्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे पत्रे खोलून झाले त्या पत्र्यांचा आपण पुढे उपयोग करणार आहे. तर आपल्या चॅनलला आहे ना तुम्ही सबस्क्राईब करा.